मित्रांनो, मी विकास कदम आपले सहर्ष स्वागत करीत आहे. kadamancha vikas, kadamancha vikas चॅनलवर पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आहे आमच्या गणेशोत्सवातला सगळ्यात महत्त्वाचा दिवस, म्हणजे तो महापूजा सत्यनारायणाची आणि महाप्रसादाचा दिवस. आज सगळे घरी असतात आणि आज मोठा कार्यक्रम बोलतो आपण, हा मेन कार्यक्रम असतो. हजार दीड हजार माणसं येऊन जेवून जातात. त्यात दर्शन भाविक घेतात, किती हजारो लोक दर्शन घेतात आजच्या दिवसात. आणि प्रसाद बनवण्यापासून ते भंडाऱ्यात वाढण्यापर्यंत आजचा कार्यक्रम, कार्यकर्ते सज्ज आहेत आपल्या ह्या कार्यक्रमाला. तर पाहूया आपण आमच्या सत्यनारायणच्या पूजेचा ब्लॉग. अवश्य पहा, आवडला लाईक करा, शेअर करा.
नमो देवी भूते शासनाय नर्य प्रजाम्य गोपाय अमृताय ज्योसे जातं च निक्षमाणं च अमृते सत्य प्रतिष्ठितां मह सुप्रतिष्ठितमस्तु सुप्रतिष्ठितमस्तु प्रतिष्ठितमस्तु. सर्व देव पादोदकं तीर्थं जटे धारयाम्यहं नश्यन्ति सकला रोगा सत्यं. पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पाही जुलगा जय देव जय देव.
आणि नेहमीप्रमाणे जयवंत, जयेश, जयू, संभाजी आणि आपला हा आहे सुशील.
रत्न श्रीमेतः श्री सत्यनारायण भगवान.
पण याच्यात एक मिसिंग आहे. जयू कुठे आहे आपला? हा कुठे आहे? महेश गाग भारी आणायला गेला आहे. हां, तेच महेश गाग एक असतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रसादीची तयारी चालू झाली आहे आणि आपला सुशील भाऊ छान प्रसाद बनवतात. त्या पूजेला प्रसाद बनवली जाते, ब्राह्मण येऊन बनवतात, परंतु आमच्याकडे कितीतरी वर्ष सुशील, जयवंत, महेश, वसंत, महेश हे सर्वजण मिळून प्रसाद बनवतात. आणि सुंदर संभाजी आहे आणि जयू आहे. ह्या संपूर्ण ही जी मंडळी आहे ही प्रसाद बनवते आणि ही प्रसाद पूर्ण वस्तीत आणि हजार लोकांच्या मुखाला लागते आणि खूप सुंदर प्रसाद बनते. ही बघा, आपण इथे पाहू शकता, सुंदर अशी प्रसाद इथे बनवलेली आहे. आणि ही प्रसाद खरोखर जे एकदा खाल्ला तर खातच राहावं लागते. सुगंध येतोय मला. आता बाप्पाला देण्याशिवाय दिल्यानंतरच खाऊ शकतो ना आपण. फोटो देतो सुगंध. प्रसाद बांधण्याचं काम सुरू झालेलं आहे. भंडाऱ्याची व्यवस्था सुरू झाली आहे. साफसफाई, बाकडे लावण्याचं काम सुरू आहे. कार्यकर्ते नेहमीप्रमाणे कार्यरत आहेत आणि चांगला कार्यक्रम हा कार्यकर्त्यांच्या जीवावर होतो. आणि इथे सुरुवात झालेली आहे. तिकडे भंडाऱ्याचं जेवण चालू आहे आणि इथे आपलं ही व्यवस्था पाहत आहेत कार्यकर्ते सर्व.
पाटीलकडे भंडारा आहे आज, भंडारा. पाटील पूजेला बसला म्हणून भंडारा आहे. आमच्या सत्यांच्या पूजेला जो बसतो तो भंडारा असतो त्याच्याकडे. आणि असं पंधरा वीस जणांचं जेवण पाटीलने आमच्यासाठी केलेलं आहे. धन्यवाद. काय बोला, व्हिडिओ बघता? छान छान, धन्यवाद.
त्यांनी काय नाही केलंय, करणार सर्व इकडे आहेत.
कुठे? अरे कशी आहेस? ए भाई, पाटीलकडे फुल धमालात जेवायला आले सगळे. वर खाली बाल्कनीत बसलेत, अर्धे लोक वर माळ्यावर गेलेत.
पाटील एक प्लेट दे. पाटील विजय
Hi guys.
पाटीलकडे जेवायला आलोय आणि पाटीलकडे पूजेला बसलेला आमच्या, त्यामुळे भंडारा आहे. भंडारा त्याच्याकडे फक्त पंधरा लोकांचा भंडारा आहे, जास्त कोणी येऊ नका. त्यामुळे आम्ही एन्जॉय करतोय.
नाही नाही येऊ शक. हा, हाय बोला.
आहे आहे. आणि पाटीलकडे मस्त जेवण आहे. आपला जिरा राईस, दाल तडका, छोल्याची भाजी, सलाद आणि जलेबी, स्वीट आयटम. आणि फुल ताव मारलाय भाई, आणि फुल एकदम ताव मारलाय भाई, एक नंबर आहे जेवण, मस्त आहे, भाजी वगैरे एक नंबर, छान आहे. अरे अजून भंडारा साडेतीन वाजलेत, पण एक आपला सच्चा कार्यकर्ता बघा, भंडाऱ्याचा पूर्ण पारंपरिक वेशभूषा करून साडेतीन वाजता तयार आहे. म्हणजे सगळी कामं वगैरे आटपून जेवण वगैरे आलाय. आणि महेश वेल डन, जेवलं नाही? अरे मग अरे यार, हा मला माहिती आहे का नाही जेवला, संध्याकाळी भंडारा आहे, मग दोन टाइमचा जेवणार. <laughs> दुसरे आलेत, एक पहिला महेश, दुसरा संभाजीने नंबर लावला, लय भारी सदरा घेतलाय. मग एक नंबर. आमचे कार्यकर्ते पारंपरिक वेशभूषेत टोपी वगैरे घालून कदमवाडीचा महाराजा. त्याला सुरुवात होईल, महाप्रसादाला सुरुवात होईल आणि आपली जबाबदारी इथे वाटण्यात येते, सांभाळण्यात येत आहे. आणि भाऊजी आणि राजेश तत्पर सेवेला लागलेले आहेत आणि सेवा चालू राहिली आहे त्यांची. लोक आगे आहे, वा एक नंबर ना भाऊ. नमस्कार. किती मोठी आली ही? बाप रे, एवढी एवढी. <laughs> वहिनी नमस्कार. नमस्कार नमस्कार नमस्कार. हरे कृष्ण. अ- अरे कालू आले. आणि बघा तुम्ही पाहू शकता पारंपरिक वेशभूषा करून आले आमच्या हर्षदा. हा एक नंबर सॉलिड. असा उत्साह पाहिजे सर्व बायकांमध्ये, छानसा. अशा इथे आहेत तसं, पण हा उत्साह जास्तच वाटतोय जरा. <laughs> हा प्रसाद बांटने बैठे है, जवाबदारी प्रसादाची है.
बाहेर राहायला गेलेले आहेत आणि खास आज आलेले आहेत. त्यांनी सहकुटुंब आरती घ्यावी.
और मनोज जी आपका भी यही जवाबदारी है. तो सिंसियर आदमी है, अच्छे अच्छे अच्छी तरह से काम करते हैं लोग.
सर्वांनी थोडा थोडा आरती घ्या.
और तू भाई मंडप व्यवस्था आहे, तू कुठे आहेस? हा लगेच जायचं आरती संपल्यावर पटकन. राहुल तू कुठे आहे? हा मग झालं की लगेच पटकन निघायचं, नाही तर गेट नाही सांभाळायचं तर संपला विषय. गेट तोडून पब्लिक आतमध्ये. और भाई सब अभी आ रहे हैं, अभी आना बाकी है. आज सगळा माहोल एकदम टकाटक असतो.
ganpati bappa morya,
मोरया.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वा. आणि सत्यनारायणाच्या पूजेला आणि मा- भेट देण्यासाठी मान्यवर मंडळी येत असतात. खूप गर्दी असते आणि आम्ही त्यांचा सन्मान देखील तसं त्याप्रमाणे करतो. मान्यवर मंडळी इथे उपस्थित झालेले आहेत. बौद्धजन पंचायत समितीचे स्वयंसेवक सगळे आणि ते गणेश तलावाचे स्वयंसेवक इथे आले. सोनाला आलेली आहे आमची. हाय. आणि फोटो काढायची जबाबदारी नाही. आणि आमच्या जुन्या मैत्रिणी आलेल्या आहेत. सोनल आहे, आपलं रेश्मा सुषमा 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 राणे. आता मी तिला अस्मिता बोलतो. अस्मिता सावंत म्हणजे ती आमची जुनी मैत्रीण सुषमा. आणि खरंच आली, खूप बरं वाटलं, छान.
काऊल साहेब, विश्वनाथ केणी
नाही रे, कुंकू नाही भेटलंय. काही पाहिजे का? नक्की पोट भरून जेवायचं होतं. जेवलात ना? धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. काय आहे काय कमी सुरुवात ना. आणि महाप्रसादाला सुरुवात आहे. नेहमीप्रमाणे चांगला रिस्पॉन्स आहे. भाविक जन इथे मस्त महाप्रसादाचा आनंद घेत आहेत.
सदस्य, त्यांचे अध्यक्ष रिटायर्ड पोलीस ऑफिसर श्री मच्छिंद्र
चांगला होणार.
श्री गणेश तलाव वॉकिंग क्लबचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. श्री गणेश तलाव वॉकिंग क्लबच्या वतीने आणि भंडाऱ्याचा लाभ घ्यायचा आहे.
मान्यवर आमच्या मंडळाला भेट देत असतात.
त्याच्याबरोबर त्यांचे पदाधिकारी सर्वेश आंबोळकर, राहुल सावंत आणि इतर सर्व आपले पोलीस स्टेशन वरिष्ठ अधिकाऱ्यांचे ऑर्डरली सचिन गुरव साहेब देखील इथे आलेले आहेत.
ganpati bappa
ganpati bappa
मंगल मूर्ती.
मूर्ती, कदमवाडीच्या महाराजांचा, लालबागच्या राजांचा. संकल्प मित्र मंडळाच्या उत्सवाला भेट देण्यासाठी.
गिर जाओगे नीचे, पायरी है, सीढ़ी है, गिर जाओगे, संभालना संभालना संभालना. जयवंत पवार मंडळाचे खजिनदार आहेत. तसेच पण भंडाऱ्याच्या वेळेला तुम्ही इथे पाहू शकता पूर्ण जी मोठी व्यवस्था आहे इथे, जे वाढपी आहेत त्यांना हँडल करायचं सोपं नसतं. हे जे चार आपले चार मी सकाळी पहिलं प्रसादीमध्ये होते, आता इथे भंडाऱ्यात आहेत. जिकडे कमी तिथे आम्ही, असे जयवंत पवार आहेत, जिथे कमी तिथे आम्ही. आणि एक सो छोटीशी व्यवस्था आहे जी लपली जाते, ती म्हणजे गेट व्यवस्था रुणाल आहे. आणि सगळ्यात मोठी हार्ड व्यवस्था ही ही व्यवस्था सांभाळतात अभिषेक बामणे, पुलकित चावडा. आणि सगळ्यात मोठी व्यवस्था हीच आहे. जे वाढपण वाढताना वगैरे समज समजतात, पण हे जे सगळ्यांचा राग रुसवा घेऊन आम्हाला इथे सगळं बघायला लागतंय. असे अभिषेक, अक्कीबाई आणि रुणाल. नमस्कार. हो, भरपूर जेवायचं आहे. ए याला ए इकडे दोन माणसं उभी करा. अमित भाऊला जास्त जेवायचं आहे. हा, बबन सूर्यवंशी बरोबर. हा, व्यवस्थित जेवायचे सगळे. मागून घ्या बिंदास, लाजायचं नाही, आपला ऑर्डर आहे. हा विकेश जी अपने ही कार्यकर्ता है सब, बिंदास. नेहमीप्रमाणे वाढप व्यवस्था सांभाळतात कार्यकर्ते. आणि सुंदर असा कार्यक्रम इथे, हा सगळ्यात मोठा कार्यक्रम असतो आपला पूजेतला, गणेशोत्सवातला मधला सगळ्यात मोठा कार्यक्रम. किरण आवटे एकदम भारी अग्रेसिव्ह झाले आज. कार्यक्रम म्हणजे हाताळत आहेत सगळं पूर्ण कार्यकर्ते आपले. वाढप व्यवस्था व्यवस्थित चालली आहे, काही कार्यकर्ते जेवत आहेत. स्वप्नील आणि किरणच्या मार्गदर्शनाखाली. और ये महिला वर्ग आलाय. चला चला, जागा नाही आहे. राजू भरपेट खाना खाणे काय, व्यवस्थित जेवायचं आहे, भरपेट एकदम. हा, काय पाहिजे असेल तर आवाज द्या. जरा जास्तच गर्दी होते, वेळ झालेली आहे, त्याच्यामुळे व्यवस्था सांभाळताना, मुख्य व्यवस्था सांभाळताना सुशील परब, राजेश आंबेडकर, अशोक दळवी, जयवंत पवार एक नंबर. आणि बुंदी वाटप ऋषीकडे आलेली आहे. शेवबुंदी आहे, हा स्वीट आयटम शेवबुंदी. आज छप्पन भोगला, हा छप्पन भोगला हे ना. हा. आणि हे थकलेले आहेत, घाम वगैरे आलेला आहे भरपूर.
और ये ये तो पब्लिक अपना पब्लिक है. हेलो, ये गलत है, लाइन लगाना चाहिए. लाइन में है, अरे लाइन में नहीं, खाना खाने नहीं बैठे तो लाइन में है ना, बराबर ना फिर. <laughs> हा, तिथे तर भंडारा सुरू आहे आणि आपल्या लहान मुलांची पंगत आपण इथे वर्गामध्ये बसवलेली आहे आणि जागे अभावी पण इथे देखील थोडासा हे बघा, ही भारतीय बैठक आहे इथे लहान मुलांची, लहान मुलांची भारतीय बैठक भंडारा. अजून इथे मुलं बसू शकतात अजूनही. छान छान. हां, जय श्रीराम, जय श्रीराम. आणि हे बघा व्यवस्था पण लहान लहान मुलंच करतायत आपली. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. मुलांच्या इथे जेवणाची व्यवस्था केली आहे. सचिन गावरे पूर्ण हँडल करतायत. सचिन गावरे यांच्या मार्गदर्शनाखाली भंडारा. हा गेली. हा बसा, भरपेट खायचं आहे, लाजायचं नाही आहे. हा ते तर आहे. <laughs> आपल्या भंडाऱ्याला मान्यवर भेट देतात, त्यापैकी वनिताताई गावण आणि त्यांच्यासमोर आपल्या बी जे पीच्या कार्यकर्ते आले आहेत आणि त्यांचं मंडळ हार्दिक आभारी आहे, हार्दिक आणि तुमचं हार्दिक आभारी, हार्दिक स्वागत. <laughs> मंडळाचे कार्यकर्ते सक्षम आहेत भंडाऱ्यासाठी, सर्व कार्यरत आपले डॅशिंग कार्यकर्ते. हिमांशू, काय भंडारा कसा चाललाय?
चांगलं व्यवस्थित चाललंय आतापर्यंत तर.
हा, तुझ्या नेतृत्वाखाली आहे, मार्गदर्शनाखाली आहे तुमच्या ना?
माझा मार्गदर्शनाखाली चांगलाच चाललंय आता सध्या तरी.
अरे बारमध्ये क्लबमध्ये बाउन्सर ठेवतात ना, तशा आम्ही भंडाऱ्याला बाउन्सर ठेवला आहे, हिमांशू पवार. <laughs> कैसे चल रहा है? एक नंबर. ये आपके गायडन्स के नीचे अच्छा रहा है. सुधा स्वप्नील जी, कसं चाललंय भंडारा?
चाललंय, व्यवस्थित चाललंय.
व्यवस्थित ना?
अतिशय उत्साहात आणि आनंदात भंडारा चालू आहे.
काय प्रॉब्लेम नाही?
दरवर्षीप्रमाणे काही प्रॉब्लेम नाही.
प्रॉब्लेम येणारच नाही, कारण तुमच्यासारखं नेतृत्व असताना काय प्रॉब्लेम येणार आहे? <laughs> हाँ रे मनोज भाई, ये हमारे भंडारा में हमेशा परोसने के लिए आज थर्टी थ्री इयर्स हो गए. हाँ भाई, आशु भाई आ गए. ये आशु भाई ये छुपा कलाकार है, ये अभी आजकल आता नहीं मेरे साथ, लेकिन ये भंडारा और ये सब में पापड़, मैं अभी भंडारा का पापड़ टेस्ट कर रहा हूँ. भंडारा में पापड़ थोड़ा थोड़ा नरम हो गया.
ये गलत बात है, ये गलत बात है.
नहीं, ये अच्छा बात है, हम लोग पापड़ के ऊपर रहते हैं, थोड़ा टेस्ट कर रहे हैं.
हे गलत बात है, कार्यकर्ता पहिले का रे गाइस.
भाई सब लोग यूट्यूब पे जाके फॉलो करो kadamancha vikas को, पटपट सब्सक्राइब करो,
ganapati bappa.
और या thank you, thank you, thank you.
पट से.
महाप्रसादाचा लाभ सर्वांनी घ्यायचा आहे. आमचा हा महिला वर्ग आहे अं, जो प्रत्येक गोष्टीत पुढे असतो, पण आजच्या दिवशी भंडाऱ्यात त्यांना जेवण नाही, फक्त जेवायचं आहे. बाकी घरी रोज जेवण करतात आणि खातात, म्हणून आज त्यांना आराम द्यायचा आणि त्यांना पहिला बसवला आहे. आहे जागा झाली का सुप्रिया? आहे ना? पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी जेवायला यायचं तुला, तुला जेवायला यायचं पुढच्या वर्षी. या वर्षी यंदा कर्तव्य आहे दोघींचं. हां, मेंबर वाढणार भंडाऱ्याचे, आमचे भंडाऱ्याचे चार ताटं वाढणार आहेत. हे भंडाऱ्याची चार ताटं पुढच्या वर्षी वाढणार आहेत आपली. हां, चार ताटं एक्स्ट्रा मी मागवणार आहे, यायचं आहे पुढच्या वर्षी. हे आमचे भंडाऱ्याचे बत्तीस वर्ष आणि आता तेहतीस तेहतीस वर्ष आली आणि आता चौतीसाव्या वर्षी द- बरोबर कोणातरी घेऊन येणार आहेत पुढच्या वर्षी. तुला कितीतरी वर्ष आली, लहानाचा मोठा आला, एवढाच होतास ना तेव्हापासून भंडारा बघतोय. भंडाऱ्याचा आता तू स्वतः हँडल करतोय भंडारा, बरोबर? म्हणजे आज किती तुझं वय काय आणि आमच्या मड्याला तेहतीस वर्ष आली, बरोबर? म्हणजे त्याच्या अगोदरपासून आणि तेव्हापासून तुला जरा समजायलापासून भंडारा आहे आणि आज बघा आज भंडारा हँडल करतोय. मस्त अजिंक्य, पुढे तुम्हीच सांभाळायचं सगळं, लक्षात ठेव. आम्ही एवढं सांभाळलंय. भरपेट खाना है, शर्माना नहीं. हर हा, हर साल खाते वैसा खाना है. <laughs> दीपक हॅपी बर्थडे. वारं व्यवस्था एक नंबर आहे, पाणी व्यवस्था सांभाळतायत अजिंक्य साळुंके. जेवायचं आहे भरपेट. आपलेच कार्यकर्ते आहेत, काय कमी पडलं बघा सांगा. हा, सुरुवात करा, सुरुवात करा.
आणि कसा भंडारा काय कसा चाललाय?
छान आहे, छान आहे, एकदम मस्त.
पूजा कशी चालली? पूजा झाली?
पूजा पण झाले, त्या बिचारा दमले ना तिघी जणी.
कोण?
त्या फिरताय, त्या वडाला प्रदक्षिणा घालतायत.
अरे हा, त्या तिघी ना तुम्हाला मागे टाकलाय साड्यांमध्ये.
त्या वडाला प्रदक्षिणा घालून दमल्या.
हा, त्यांची साडी बघा ना. काय पण बोल, तुम्ही सगळे मागे पडलायत साड्यांमध्ये. काय नाही फायदा तुमचा.
आता आमचं वय झाले ना.
हा काय साड्या, काय फालतू साड्या घालून आल्या त्या बघ तिघी बघ, त्या तिघी बघ, साड्या बघ त्यांच्या.
आणि कधीपासून फिरतात, त्यांचे पाय नाही दुखले.
हा तुमच्या साड्या
त्यांना चॉईसच नाही, त्यांना चॉईसच नाही. आम्हाला चॉईस आहे.
ए तिकडे धागा संपत नाही.
आम्हाला चॉईस आहे बाबा.
तुमचे धागे संपले, तिकडे धागा संपत नाही वडवड पौर्णिमेचा तिथे ना किती.
समिता वहिनी पण आमच्या टीम मध्ये आहे.
मी बोलली आम्हाला ते बघून बघून गरगरायला लागलाय.
पण तुम्ही साड्यांमध्ये मागे पडलात आज. काय पण बोला, त्या तिघींच्या साड्या बघा ना.
संकल्प मित्र मंडळ आयोजित सार्वजनिक श्री ganesh utsav कदमवाडीचा महाराजा आमच्या उत्सवाला भेट देण्यासाठी
त्या ती नाही आहे भरपूर आहे.
उत्सवाला आज सत्यनारायणच्या पूजेनिमित्त सूचना आणि स्वप्नील मांडे यांच्यासोबत आलेले आहेत. संकल्प मित्र मंडळातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत.
हा हेर अशेर मंडळाला भेट देण्यासाठी संतोषजी केळकर आलेत आणि मंडळातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत.
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रातील विविध
अकरा वाजत आले आहेत आणि अकरा वाजता आम्ही जेवायला बसतोय. अकरा वाजता ना, अकराला जेवायला बसतोय आम्ही. अजूनही भंडारा सुरू आहे. हा अकरा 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 वाजले. और अपने अनिल जी आए हैं भंडारा में, स्वागत है उनका. <laughs>
कदमवाडीचा महाराजांचा इकडे आमचे वॉर्ड पंच्याहत्तरचे राजस्थान सेलचे वॉर्ड अध्यक्ष सुरेश कोठारी यांचंही शाल श्रीफळ देऊन आम्ही स्वागत करत आहोत.
Ganpati Bappa मंगल मूर्ती. सत्यनारायणची महापूजा समाप्त झाली आहे. दुसरा दिवस उजळला आहे, म्हणजे आता जवळजवळ तीन वाजलेत रात्रीचे आणि आम्ही आता खूप भूक लागली आहे. भंडाऱ्यात जेवलो आहे तरीसुद्धा खूप भूक लागली आहे. आणि काहीतरी नाश्ता आला आहे ना निकेतन, काय नाश्ता आहे रे? मेंदूवडा. पण मेंदूवडा मला वाटतं एवढा आहे, खाल्ला की गपकन खाली. मेंदूवडा दाखव आहे काय? हे बघा मेंदूवड्याची साईज खूपच भारी आहे. दाखव दे दे त्याला ते.
हा बघ, हा असा अख्खा तोंडात बसतो.
हा मला वाटतं आपण एका वेळेला पंचवीस पंचवीस खाऊ शकतो ना. अरे यार जाऊ दे. पुन्हा बोला, ganapati bappa morya, मंगल मूर्ती मोरया. संपलेला आहे. आणि आ- आज मुलं गेले थोडीशी ganapati वर पाहायला मंडपात, तरी सुद्धा आम्ही नऊ आठ दहा जण आहोत. अशा रीतीने हा जो ब्लॉग आलेला आहे सत्यनारायणच्या पूजेचा, आवडला लाईक करा, शेअर करा. आणि आता डायरेक्ट आपण भेटू उद्याचे जागरण आहे शेवटचं, त्या दिवशी भेटू नेक्स्ट ब्लॉगला. तोपर्यंत मित्रांनो जय श्रीराम.